राष्ट्रमाता जिजाऊंच्या तीनशे एक्कावन्नव्या पुण्यतिथीनिमित्त जिजाऊंचे जन्मस्थळ मातृतीर्थ सिंदखेड राजा ते समाधीस्थळ पाचाड किल्ले रायगड येथे यदुकुलभूषण राजे लखुजीराव जाधवराव तसेच परिसरातील लखुजी राजेंच्या वंशजाच्या वतीने जिजाऊ स्मृतिज्योत रथयात्रेचे आयोजन करण्यात आले. या रथयात्रेचे आज दिनांक पंधरा जून रोजी जामखेड शहरात आगमन झाले. सकल मराठा समाज व मराठा सेवा संघाच्या वतीने जामखेड शहरातील बीड रोड कॉर्नर या ठिकाणी जिजाऊ स्मृती ज्योत रथयात्रेचे पूजन व स्वागत करण्यात आले. यानंतर शेकडो जामखेडकरांच्या उपस्थितीत ही भव्य शोभायात्रा बसस्थानकापर्यंत काढण्यात आली. यावेळी पारंपरिक वाद्य असलेला डोली बाजा व फटाक्यांच्या आतिषबाजीने तसेच जय जिजाऊ जय शिवराय या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, भाजपा शहर मंडळ अध्यक्ष संजय काशीद, जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद कारले, कार्यक्रमाचे आयोजक अवधूत पवार, पवन राळेभात, जयसिंग उगले, मनोज कुलकर्णी, वैजनाथ पाटील, खर्ड्याच्या सरपंच संजीवनी पाटील, आरणगावच्या सरपंच संगीता पारे, सुनील जगताप, तात्या बांदल, गणेश काळे, राजेंद्र गोरे, विजयसिंह गोलेकर, अमित जाधव, मंगेश आजबे, सूर्यकांत मोरे, शहाजी राळेभात, हरिभाऊ बेलेकर, हरिभाऊ आजबे, पांडुरंग माने, प्रकाश काळे, कुंडल राळेभात, समीर चंदन, सचिन शिंदे, एकनाथ चव्हाण, नवनाथ बहिर, जाकीर शेख, प्रशांत जाधव, ईश्वर मुरुमकर यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाचाड येथील जिजाऊंच्या समाधीस्थळी पुण्यतिथीच्या दिवशी सिंदखेड राजा येथील पाच विहिरींच्या जलाने जिजाऊंच्या समाधीस जलाभिषेक करण्यात येणार असून दिनांक चौदा जून रोजी सकाळी साडेआठ वाजता मातृतीर्थ सिंदखेड राजा येथून रथयात्रेचे प्रस्थान झाले आहे. आज जामखेड शहरात भव्य स्वागत करण्यात आले. दिनांक चौदा जून रोजी ते सतरा जून असे चार दिवसीय स्मृतिज्योत रथयात्रेचे नियोजन आहे. यात्रेदरम्यान जामखेड शहरात ठिकठिकाणी जिजाऊंचे पूजन करून रथयात्रेचे स्वागत करण्यात आले व रथयात्रा पुढील प्रवासास रवाना करण्यात आली.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांच्या जन्मगावी म्हणजे सिंदखेडराजा या ठिकाणाहून जिजाऊ ज्योत आणि जिजाऊ मासाहेबांचा रथ या ठिकाणी आलेला आहे आणि ज्या ठिकाणी त्यांनी आपला देह ठेवला या परिसरामध्ये त्यांनी आपलं कष्टाने हे स्वराज्य उभा केलं आणि त्यांचं पुण्यस्मरण या महाराष्ट्राने करत राहावं. त्यांच्या माहेरच्या वंशजांनी माहेरवरून जिजाऊ ज्योत आणि जिजाऊ रथ या ठिकाणी आणलेला आहे. निश्चितच ही एक प्रेरणा आहे ज्या उभ्या महाराष्ट्राने घेण्यासाठीची आहे. ज्या राजाचं नाव घेतल्याशिवाय कुठलीही सभा, कुठलंही व्याख्यान, कुठलाही कार्यक्रम पूर्ण होत नाही असे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म दिला, त्यांना घडवलं आणि ते नुसतं घडवलंच नाही तर नव स्वराज्य निर्माण करण्याची स्फूर्ती दिली, स्वराज्याचं स्फुल्लिंग पेटवलं आणि या महाराष्ट्रात नव्हे जगामध्ये एक वेगळा इतिहास ज्या मातेने घडवून दिला त्या मातेच्या पुण्यस्मरणार्थ ही रथयात्रा निघालेली आहे. निश्चितच या रथयात्रेतून हजारो लोक एक शौर्याचा संदेश, समतेचा संदेश, एकतेचा संदेश आणि स्वराज्याचा संदेश. स्वराज्य म्हणजे तुमचं आमचं सर्वसामान्यांचं राज्य, तुमच्या आमच्या लोकांचं राज्य, आपल्याला माहीत असलेलं जे राज्य आहे ते स्वराज्य असेल असं सांगता येत नाही, परंतु स्वराज्याची संकल्पना जिजाऊ मासाहेबांनी अशी केली होती की सामान्यातल्या सामान्य माणसाला हे राज्य माझं असं आहे, माझं आहे असं वाटावं. धनाढ्यांना तर वाटेलच, परंतु सामान्य माणसाला, गोरगरिबाला, कष्टकऱ्यांना, ज्यांना दोन घासाची ही भ्रांत आहे अशा प्रत्येक माणसाला हे स्वराज्य आपल्या असं वाटावं. हे स्वराज्य निर्माण करण्याची क्षमता त्यांच्यात ताकद होती आणि त्यांची ही ज्योत आज जामखेड या ठिकाणी आलेली. आपण जामखेडच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करू आणि मासाहेब जिजाऊंचं आपण सर्वजण पुण्यस्मरण करूयात. त्यांचं या ठिकाणी मी आलेल्या ज्योतीबरोबर आलेल्या सर्व त्यांचे वंशज आणि त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचं मी जामखेडकरांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो.
की राष्ट्रमाता जिजाऊ यांनी स्वराज्याची जी स्थापना केली, स्वराज्यासाठी जो त्यांनी लढा दिला, स्वराज्यासाठी त्यांनी काही काबाड कष्ट केले, स्वराज्य उभं करताना त्यांना कशा प्रकारे त्रास झाला आणि स्वराज्य उभा करत असताना ज्या पद्धतीनं सर्व धर्म सर्व समाज सर्व धर्म समभाव सर्व अठरा पगड जाती धर्माला एकत्र घेऊन त्यांनी काम केलं, त्यांची या विचाराची स्मृतिज्योत आम्ही मातृतीर्थ सिंदखेड राजा जन्म ठिकाणापासून तर त्यांचा जे समाधी स्थळ आहे पाचाड या ठिकाणी घेऊन जात आहोत. त्यांच्या या विचाराची संकल्पना प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजावी, प्रत्येक महिलांच्या मनामनात रुजावी आणि त्यातून आपल्याला नवीन शिवबा कसा तयार होईल. जर जिजामाता नसत्या तर शिवबा निश्चित झाले नसते, म्हणून आपल्याला शिवबा कसा घडवता येईल या महिला वर्गांनी, जिजामातांनी हे ठरवलं पाहिजे. आणि ही जी रथयात्रा आहे या रथयात्रेला आपले हे दुसरे वर्ष आहे, पुढील वर्षी सुद्धा रथयात्रा या ठिकाणावरून जाणार आहे. माझे असे सर्व जामखेडवासियांना व आजूबाजूच्या परिसरातील सर्व भक्तांना, शिवभक्त, मराठा सेवा संघ, इतर सर्व संघटना, सर्व सर्व धर्मातील लोकांना असे आव्हान आहे की सर्वांनी या रथयात्रेमध्ये सहभागी व्हावे आणि या जिजाऊंच्या विचाराचा प्रचार किंवा माहिती देण्याचे कार्य करावे. जय
त्यांचे माहेरचे जे वंशज आहेत त्यांच्या सहित या ठिकाणी जामखेड शहरात आलेली आहे. खऱ्या अर्थानं जिजाऊंनी स्वराज्याची बीज पेरण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये या अख्ख्या महाराष्ट्रभर जाणं या रथयात्रेच्या निमित्तानं गरजेचं आहे आणि निश्चितपणे जामखेडमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या रथयात्रेचं स्वागत केलेलं आहे. मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार जामखेड तालुका आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळ यांच्या वतीने रथयात्रेचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि रथयात्रेत समाविष्ट सर्वांचं स्वागत या ठिकाणी सर्वांच्या वतीने करतो.
एक्क्याण्णवे पुण्यतिथी निमित्त सिंदखेड राजा ते स्मृतीस्थळ पाचड जिजाऊ स्मृती ज्योत आज आपल्या जामखेड शहरामध्ये आले आहे. तरी आज या रथाचे आमच्या शंभूराजे कुस्ती संकुलाच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे. तरी राष्ट्रमाता मा जिजाऊंचे वंशज हे सुद्धा या रथावर आले आहेत आणि आणि इथं उपस्थित राहून आम्ही रथाचं स्वागत केलं आहे.
जिजाऊ यांची ज्योतीचा जो प्रवास आहे, आमचं काल दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्म ठिकाणापासून साडेनऊ वाजता झालं. काल आम्ही सिंदखेड राजावरून जालना, जालनावरून घनसावंगी, अंबड चौफुली, गेवराई, बीड, बीडला मुक्काम केला आणि आज सकाळी बीडवरून पाटोदा, पाटोद्यावरनं जामखेड. आज आमची इथे दुपारी जामखेडला व्यवस्था आहे. जामखेडवरनं कर्जत, राशीन, भिगवण, बारामती, फलटण, लोणंद, वठार स्टेशन आणि आजचा मुक्काम भोईंजला आहे. आणि उद्या परवाला सकाळी भोईंजवरून ओझर्डे, वाई, पाचगणी, प्रतापगड, महाबळेश्वर, पोलादपूर आणि महाडला मुक्काम. सतरा तारखेला सकाळी साडेआठ वाजता राष्ट्रमाता जिजाऊंच्या समाधीचं पूजन व अभिवादन करून आम्ही तिथनं म्हणजे तिथं विसर्जन करणार आणि परत.
माता जिजाऊ यांची तीनशे एक्कावन्नवी पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त सिंदखेड राजा ते पाचाड त्या जन्मस्थळापासून तर समाधी स्थळापर्यंत राष्ट्रमाता जिजाऊ यांची स्मृतिज्योत, राजविहिरीचं पाणी हे घेऊन हे घेऊन जाऊन तिथं जलाभिषेक करणार आहे. जिजाऊंचे जे विचार आहेत, जिजाऊंचे विचार या पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे देशभर पसर पसरण्याचे काम आपण करीत आहोत. आपण आमचं एक अहोभाग्य आहे की आम्ही राजे लखुजीराव जाधव यांच्या वंशातील आहोत. आमचं नशीब आहे. परंतु त्यांनी जी काही मुहूर्तमेढ स्वराज्याची जी पेरून ठेवलेली होती त्यात कुठेही काही कमी पडायला नको आणि या दृष्टिकोनातून त्यांचे विचार जे आहे तळागाळात पोहोचले पाहिजे, या दृष्टिकोनातून ही स्मृतिज्योत आणि घेऊन आम्ही इथून निघालेलो आहे. जय.